नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? चांगले आहात ना? तुम्ही चांगला असाल अशी मी आशा करतो. तर पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका या ठिकाणी P M R D A यांनी मोशीजवळच्या सेक्टर नंबर बारा या ठिकाणी पहिला प्रोजेक्ट, पहिला प्लॅन हा अतिशय चांगल्या प्रकारे पूर्ण केलेला आहे आणि ह्या ठिकाणी असणारी चार हजार आठशे त्र्याऐंशी इतक्या फ्लॅटची विक्री झालेली आहे. आणि आता दुसरा जो प्रोजेक्ट आहे तो म्हणजे त्या ठिकाणी सहा हजार चारशे बावन्न. तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हे फ्लॅट्स त्या ठिकाणी निर्माण होत आहेत. तर जे इच्छुक आहेत, जे येणाऱ्या पाच सहा महिन्यामध्ये अर्ज भरण्यास आणि फ्लॅट घेण्यास इच्छुक आहेत, तयार आहेत, तर त्यांना काय काय documents लागणार आहेत किंवा त्यांना कोण कोणत्या डॉक्युमेंटची गरज आहे, तर ह्याच विषयी आपण या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर आपण हे पूर्णपणे चर्चा करूया.
तर आता मित्र हो, रजिस्ट्रेशन प्रोसेस जे आहे म्हणजे नोंदणी, पी एम आर डीला नोंदणी कशी करायची आपण ते बघूया. अजून खूप वेळ आहे त्याला, जवळपास दिवाळीच्या आसपास हे सर्व प्रोसेस होणार आहेत, तरी पण आपण एकदा बघून घेऊ, समजून घेऊ. तर रजिस्ट्रेशन करायचं असतं आणि कोणकोणते documents या ठिकाणी लागणार आहेत आपण ते सर्व काही बघूया. तर या पी एम आर डीच्या वेबसाईटला तुम्हाला या ठिकाणी बाजूला हेल्प व्हिडिओज म्हणून आहेत. तर P M R D A lottery अर्जाकरिता आवश्यक जे कागदपत्र आहेत किंवा अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट कसं काढायचं किंवा हे documents कसे आपण आपल्याकडे तयार ठेवायचे याची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पण दिलेली आहे. आर डी ए लॉटरी अर्जाकरिता आवश्यक कागदपत्रे, उत्पन्नाचा दाखला वगैरे कसा काढायचा, कसा तो इन्कम दाखला तो कसा आहे, तुम्हाला या ठिकाणी हा व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. तसेच पती पत्नी दोघांचं पण इन्कम जर जास्त असेल तर त्यांना आयकर प्रमाणपत्र हे कसं असतं सॅम्पल या ठिकाणी दिलेलं आहे, तुम्ही याला क्लिक करून बघा. तसेच पी एम आर डी मध्ये दिव्यांग किंवा अपंग व्यक्तीसाठी कशा प्रकारचे सर्टिफिकेट्स असतात हा पण सॅम्पल या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही तेही बघा. त्यानंतर P M R D A lottery अर्जदाराकरिता आवश्यक कागदपत्रे याच्यामध्ये जातीचा दाखला हा कसा असतो हा पण सॅम्पल या ठिकाणी दिलेला आहे. तर तुम्ही हे सुद्धा सर्व documents तुम्ही तयार ठेवावेत. ही सर्व माहिती मराठीमध्ये आहे आणि ह्या ठिकाणी बाजूला आपण इथे बघूया. आता मित्र हो, आपल्या रोजच्या जीवनामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड हे एकदम असं महत्त्वाचं बनलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला आधार कार्ड, पॅन कार्ड हे लागतंच. तर तुमचं आधार कार्ड हे तुमच्या अकाउंट नंबरला लिंक पाहिजे, तुमचं आधार कार्ड हे तुमच्या मोबाईल नंबर नंबरला लिंक पाहिजे. डिजी लॉकरच्या वॉलेटला तुमचा हा आधार नंबर ऑटोमॅटिक त्या ठिकाणी व्हेरीफाय होऊन जाईल. एक ओ टी पी येतो, मग ते व्हेरिफिकेशन होतं. पुढे आहे तुमचा पॅन कार्ड नंबर. तुमचा पॅन कार्ड नंबर देखील डिजी लॉकर वॉलेटमध्येच ते व्हेरीफाय होतं. तर हे तुमचं आधार आणि पॅन हे दोन्ही documents डिजिलॉकरला ते व्हेरीफाय होतात. पुढे आहे स्पाऊज आधार कार्ड. जर तुम्ही विवाहित असाल तर तुमचं आणि तुमच्या मिसेसचं दोघांचाही आधार आणि पॅन कार्ड हे डिजिलॉकरला ते व्हेरीफाय करण्यात येतं. तसेच पुढे बघूया आपण, तर हे डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणजे अधिवास प्रमाणपत्र, म्हणजे आपण या महाराष्ट्राचे रहिवासी आहोत याचं एक अधिकृत सर्टिफिकेट ते एक जानेवारी दोन हजार अठरा नंतरचे काढलेले असावे, तर ते सुद्धा व्हेरीफाय करण्यात येतं. हे अतिशय महत्त्वाचं आहे. दुसरं आहे I T R self. तर I T R ज्यांचा आहे त्यांनी अतिशय बारकाईने हे बुकलेट वाचून घ्या, तुम्ही त्यानंतरच हा अर्ज भरा. पुढे आहे I T R spouse. जर पत्नीचं उत्पन्न जास्त असेल आणि त्या I T R धारक असतील तर त्यांनी देखील अतिशय केअरफुली हा अर्ज भरताना हे पहिल्यांदा बुकलेट वाचूनच तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे, पती पत्नी दोघेही. आता पुढे आहे इन्कम सर्टिफिकेट. हे कोणाचं असावं तर हे तलाठीपासून तर तहसीलदार, म्हणजे अंतिम इन्कम सर्टिफिकेट हे तहसीलदारकडून काढण्यात आलेलं असावं, हे अतिशय महत्त्वाचं आहे. जर एखादा अर्जदार हा कॅटेगरीमध्ये येत असेल, समजा S C, S T, O B C, V J N T, S B C, तर त्यांना कास्ट सर्टिफिकेट हे कंपल्सरी आहे. त्यांना ती सदनिका त्यांच्या कॅटेगरीतून मिळेल, परंतु इतर कुठलाही बेनिफिट त्यांना मिळणार नाही, फक्त सदनिका त्यांना अलाउड होईल. जात पडताळणी प्रमाणपत्र हे जे आहे त्याला म्हणायचं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. तर हे तुम्ही सुरुवातीला अर्ज जरी भरला असला तरी नंतर जेव्हा तुम्ही ताबा घ्याल किंवा टेकिंग पोझिशन बिफोर तुम्हाला हे कास्ट व्हॅलिडिटी हे सबमिशन करायचं आहे. तत्पूर्वी तुम्हाला अगोदर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट हे सबमिट करावं लागेल, त्यानंतर तुम्हाला हे कास्ट व्हॅलिडिटी सबमिट करायचं आहे ताबा घेण्याच्या पूर्वी. जर तुमच्याकडे कास्ट नसेल तर तुम्ही सरळ ओपनमधून फॉर्म भरू शकता. विडो अप्लिकंट जे आहेत, ज्या महिला विधवा आहेत, तर त्यांना त्यांच्या पतीचं डेथ सर्टिफिकेट हे लागणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी बऱ्याच डॉक्युमेंटची यादी दिलेली आहे, ते तुम्ही तयार ठेवायचे आहेत. तुमचं वोटिंग कार्ड असेल, तुमचं रेशनिंग कार्ड असेल, तुमचं ड्रायव्हिंग लायसन असेल, असे इतर जे काही documents आहेत तुम्ही तेही तुमच्याकडे तयार ठेवावेत, जेणेकरून तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. तसेच याशिवाय म्हाडा आहे, त्यानंतर Pcmc यांच्याकडून देखील हे सर्वसामान्य लोकांना घरे बांधून दिले जातात, तर त्या स्कीममध्ये सुद्धा त्यांना हे documents लागतात. तसेच म्हाडाची पण स्कीम आहे, P C M C, P M R D A, CIDCO या कुठल्याही स्कीममध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे हे documents compulsory असायलाच हवेत. जर तुम्ही घर घेण्यास जर इच्छुक असाल तर तुम्हाला P C M C, MHADA, P M R D A, CIDCO तर या वेबसाईट तुम्हाला सतत पाहाव्या लागतील आणि तुम्हाला ज्या एरियामध्ये तुम्हाला कुठल्या एरियामध्ये फ्लॅट घ्यायचा आहे तर त्याला तुम्हाला नेहमी ते पाहावं लागेल, तुम्हाला फॉलोअप घ्यावं लागेल. मित्र हो, P M R D मध्ये ऑनलाईन अर्ज भरण्याकरता किंवा ऑनलाईन सदनिकेसाठी आपण अर्ज करताना कोणत्या पात्रतेची अटी आहेत आपण ते बघूया. सर्वात महत्त्वाचं म्हणलं तर P M R D यांच्याकडून ऐंशी वर्षांच्या भाडे पट्ट्याद्वारे याचं वाटप आपल्याला करण्यात येणार आहे. जे अट आहे ते म्हणजे P M R D ने आपल्याला किंवा सेक्टर नंबर बारा किंवा ते जे फ्लॅट सदनिका लोकांना बांधून देत आहेत, विकत आहेत, तर हे ऐंशी वर्षाच्या ॲग्रीमेंटवर भाडे तत्वावरती वाटप करत आहेत. हा एक इथे पहिला मुद्दा महत्वाचा आहे. दुसरा असा आहे की अर्ज सादर करावयाच्या दिवशी अर्जदाराचे वय हे अठरा पेक्षा कमी नसावे. तसेच अर्जदार किंवा पती पत्नी त्यांची अविवाहित मुले यांच्या नावे मालकी तत्वावरती भाडे खरेदी पद्धतीवरती अथवा नोंदणीकृत सहकारी गृहनिर्माण संस्थेचा सदस्य म्हणून देशामध्ये कुठेही पक्के घर नसावे. ही अट अतिशय महत्वाची आहे. तर मित्रांनो, भारतामध्ये कुठेही त्यांचं पक्क घर नसावं, म्हणजे कच्चे घर चालेल, फक्त पक्के घर नसावं याचा अर्थ असा आहे. तसेच अकरा सप्टेंबर दोन हजार एकोणीस अन्वये शासकीय गृहनिर्माण योजनेतील घर एकदा तुम्ही तुम्हाला अलॉट झाल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा दुसरं घर मिळणार नाही. हे बघा, कोणत्याही शासकीय गृहनिर्माण योजनेत दुसरे घर अनुज्ञेय अनुज्ञेय नाही म्हणजे तुम्हाला ते परत मिळणार नाही, तुम्ही पात्र राहणार नाही. तुम्ही एकदा या ठिकाणी शासनाकडून पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत सबसिडी घेतली की तुम्हाला पुन्हा घेता येणार नाही. तसेच अर्जदार हा महाराष्ट्रामध्ये कमीत कमी पंधरा वर्षापासून त्याचं वास्तव्य असावं.
तर मित्र हो, तुम्ही इतके documents तयार ठेवा आणि येणाऱ्या दिवसामध्ये P M R D A, MHADA, CIDCO हे सरकारी जे काही घरं आहेत त्यातून आपल्याला सबसिडी देखील मिळते आणि ते आपण एकदाच एकाच टाइम ते फ्लॅट्स नाही का घेऊ शकतो. तुम्ही आता इतक्या सर्व डॉक्युमेंटची तयारी करून ठेवा, जेणेकरून जेव्हा कधी याचे अर्ज ऑनलाईन सुटतील तेव्हा तुम्हाला ही माहिती ताबडतोब भरणं शक्य होईल, स्कीमचा तुम्हाला लाभ घेता येईल. तसेच तुमचा कुठल्या तरी एका बँकेमध्ये अकाउंट ओपन करा, account number, I F S C code number, M I C R number याची पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्ही तुमच्याकडे तयार ठेवा. तुमचा अकाउंट नंबर हा तुमच्या आधार नंबरला लिंक असला पाहिजे, तो व्हेरीफाय झाला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली का? जर तुम्हाला मी दिलेली इन्फॉर्मेशन आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. उपयुक्त माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईन आणि तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी आनंदी राहा. भेटूया दुसऱ्या माहितीमध्ये. धन्यवाद. Thank you. Bye.
मित्र हो, तुम्हाला ही माझी माहिती आवडली असल्यास आणि मी तुम्हाला दिलेली आजची माहिती तुम्हाला आवडली असल्यास या माहितीला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून एखाद्या गरजूपर्यंत ही माहिती पोहोचेल. तर असेच नवीन काही कंटेंट्स मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, म्हणून आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया दुसऱ्या माहितीमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी आनंदी राहा. धन्यवाद. Thank you. Bye.